मॉर्निंग बॅडमिंटन क्लब विरार आयोजित पालघर जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धा दिनांक अकरा जुलै ते तेरा जुलै समर्थ इंटरनॅशनल स्कूल, विरार येथे आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेत दोनशे पंचाहत्तर खेळाडूंनी भाग घेतला होता. वयोगट अकरा वर्षाखालील, तेरा वर्षाखालील, पंधरा वर्षाखालील, सतरा वर्षाखालील आणि खुला गट मुले व मुली, पस्तीस वर्षावरील पुरुष, पंचेचाळीस वर्षावरील पुरुष एकेरी तसेच दुहेरी स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धेत दोनशे पंचाहत्तर खेळाडूंनी भाग घेतला होता. त्यात एकशे तीस मुली व एकशे पंचेचाळीस मुलांनी भाग घेतला. स्पर्धेचे उद्घाटन बहुजन विकास आघाडीचे संघटक सचिव श्री अजीव पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. त्याप्रसंगी श्री दीपक कुलकर्णी, श्री किरण आपटे, श्री निलेश म्हात्रे उपस्थित होते. स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. विजेत्यांस रोख बक्षीस तसेच आकर्षक पदक देण्यात आले. सांगता समारंभ तेरा जुलै संध्याकाळी पार पडला. प्रमुख पाहुणे पालघर जिल्हा बॅडमिंटन फाउंडेशनचे अध्यक्ष श्री पंकज ठाकूर, श्री संदीप संखे, डॉक्टर उदय जोगळेकर उपस्थित होते.